थांब हे, थांब थांब, दोरी वरती कर. दोरी वरती कर, दोरी पुढे लाव.
ए, ही बघ, ही.
मी मला रात्री दत्ताची वाट बघते.
सांका ते
दत्त
आता उचलून घ्या, नाही तर
सांका रेती येत लागायची ना.
जा,
रेती.
हो, हो, उचल.
आमच्याकडे भडी
बस झाला.
हा बडील
एकच ना.
पुढे नको जा ना.
येऊन सालाप्रमाणे याही वर्षी माझ्याबरोबर अमोल नेमण आहे, दीपक दुरे. गणपती मूर्ती झाकून ठेवली आम्ही. निसर्गरम्य वातावरणात
बघू तो आता घराकडे.
गणपती घेऊन जात आहे. अमोल नेमण आलेले आहेत माझ्याबरोबर यावर्षी.
यावर्षी काय, दरवर्षी येतो.
दरवर्षी येतात ते. अमोल इकडे बघा, यश पण येत आम्ही गाडीने. खाली बसा, वर वर कशा उठले तुम्ही? यश पण येत आहे आम्ही. गणपती बाप्पा मोरया बोल यश. तर आम्ही आलो चव्हाट्यावर दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणपती बाप्पा. पावसाने जरा बरा केला रे, पाऊस नाही म्हणून ठेवला.
पावसाळी एकदा काय नाही, पावसाळी येऊ.
हा, गणपती घेऊन जात आहे आम्ही यावर्षी पण.
अमित गावकर.
राजा गेलेला आहे घरी. आणि
दोन
पुण्यामध्ये गणपती मोठा सण, त्यामुळे सर्व गणपतीला भरपूर मजा येते. अमोल नेमण पण आहे.
अमरावती सर अगरबत्तीचे पैसे द्या माझे. माझे देऊ नाही का? गाडी आहे दिनेश मेंढे वाढले दोनशे होते.
गणपती कमी दिले यावर्षी घालतो मग. अरे भाई,
काय म्हणतो?
दोनदा कारण घातलं आम्ही, दोन चार कर झाले आमची.
यंदा आम्ही गारायला घालतो मग. ते जास्त टेन्शन घेऊ नको. माझी सुपारी आता माका दोन खाली गाडी गाडी नाही तर काय साला बी आपला आता.
चल. बीबीएस ला गेले पैसे फार. अठराशे अठराशे आणि आठशे किती आले? तीन महिन्याचे पैसे तुमचे. हा, आणि दोन हजार द्यायचे.
ते दोन
होणं भरतलं.
या आई अगरबत्ती आण. हो, नाही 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 रे, किती फिर फिर फिर.
वरते मानलो हा.
नाही.
तुम्ही वरती आता नको नको.
बाहेर गप रे बाप, सगळे झोपतले. सगळ्यांनी दहा पावटी थांबा नको.
ए, खाली तर रे. वरती खूप आला.
तू आता खालते ते.
काय करतात ते सांगा.
थांब,
हात बघ, हा. ए, हात
पाठी घे.
ते पाठी राहा.
पाठी घे तुमच्या खेळा खालते.
हात बघ, हात बघ, बघ. पाटाचा मावा, मावा.
आता ह्या करू. मग भोतून पहिले जावे ना. आता काय म्हणते? चार कोपऱ्यात चार जण राहावं, एक पाठी. एकान भीतर मध्ये. आधी आधी मध्ये एका.
लोक गावाचा नाही रे, चार जणांनीच धरून.
थांबा, उचल हा, थांबा. तुम्ही काय हलवू नका, हा.
तुम्ही उचलू नका. वाईट थांबा.
हा, झाडू बारकी आहे, झाडू आपल्या झाडू. रेती आहे.
ए, दत्ता.
पाटाक रेती आहे आपली.
अ, त्यांच्या उचलू नका.
सगळी पडते रे.
उचल ते, हा.
कोणाचं वागता का?
थांब, थांब. उचल ते, रस्त्यावर.
बंद कर.
थांब, थांब, तू तसाच करा रे.
बांधलेच सोडले.
हा, आता तुम्ही उचला ए. आता तुम्ही उचला. थोडंसं थोडंसं आणि ढकला. उचला, अडकता होय.
ते अडकतं.
मी ना म्हणणं, मी धरून जाऊ.
थांब. आता ढकल ना.
हा, चांगलं राहिली ना पाटात टाका. काय?
मार मार.
बाप्पा.
ए, ते जरा जरा चेतन.
बुतून येऊ आता मध्ये. थांब रे, एका
हे भुतून जातो.
काय रे?
चक्कर फिरतात.
अरे या ना.
ए, थांब, हा. उचल, उचल, उचल.
घे, पुढे.
घे, घे. असं घ्या, असं
रडी केली तू?
गेलो जाग्यावर गेलो की पाणी वाचलं कोणी बघा.
फक्त सेटिंग बघ.
लॉक मारतो लॉक.
पहिली मग असं बाजूक सरकवलं.
जा पाठीमागे जा बाबांच्या, जा तिकडून.
आई तू घे.
चौकास चौकास.
त्याका जाऊन सावकाश.
पहिली आरती करूया.
भगवान गट्टे आलेले.
टाइल्स घातल्या बरी ना खालते ढवळा.